नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रोशन. Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपले स्वागत. मान्सूनने आज श्रीलंकेचा बहुतांशी भाग व्यापला आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान कायम असून पुढील 3 दिवसात मान्सून आणखी काही भाग व्यापेल. तसेच कर्नाटकच्या किनारपट्टीलगत बुधवारी चक्राकार वाऱ्याची स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. राज्यात पुढील 5 दिवस वादळी पावसाचा अंदाजही हवामान विभागाने वर्तवला आहे. मान्सूनने आज अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि श्रीलंकेच्या काही भागात प्रगती केली आहे. मान्सूनने आत्तापर्यंत श्रीलंकेचा बहुतांशी भाग व्यापलाय. तसेच दक्षिण अरबी समुद्राच्या आणखी काही भागात चाल केली आहे. मालदीव आणि कोमोरिनच्या काही भागात मान्सून पुढे सरकलाय. तसेच बंगालच्या उपसागराच्या काही भागात मान्सूनने प्रगती केली आहे. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे पुढील 2 ते 3 दिवसात मान्सून दक्षिण अरबी समुद्राचा आणखी काही भाग तसेच मालदीव आणि कोमोरिनचा उरलेला भाग आणि बंगालच्या उपसागराचा आणखी काही भाग व्यापण्याची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच पूर्व मध्य अरबी समुद्रात कर्नाटकच्या किनाऱ्यालगत बुधवारी चक्राकार वाऱ्याची स्थिती तयार होण्याची शक्यता आहे. या वाऱ्यांच्या प्रभावामुळे गुरुवारी या भागात कमी दाब क्षेत्राची निर्मिती होण्याची संकेत आहेत. त्यानंतर ही स्थिती उत्तरेकडे सरकताना तीव्रता वाढण्याची शक्यता आहे, असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. राज्यातील काही भागात पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज देण्यात आला. विदर्भातील सर्वच जिल्ह्यांमध्ये पुढील 3 दिवस पावसाची शक्यता आहे. नागपूर, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातही काही भागात विजा आणि ढगांच्या गडगडाटासह वादळी पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्यात पुढील 5 दिवस काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच खानदेशातील जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातही पावसाची शक्यता. मध्य महाराष्ट्रातील पुणे, नाशिक, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यातही काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज आहे. पुढील 5 दिवस या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजा आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातही काही ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज देण्यात आला. हे होतं आपलं आजचं हवामान बुलेटिन.